नमस्कार, मी साक्षी पांचाळ, न्यूज अनकटच्या बातमीपत्रात तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आपण सविस्तर वृत्त पाहणार आहोत, पण त्याआधी नजर टाकूयात काही ठळक बातम्यांवर. अमित शहा, एकनाथ शिंदे आज नाशिक दौऱ्यावर. दावोस करारांच्या माध्यमातून महाराष्ट्रात 15,70,00,000 कोटींची गुंतवणूक, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं विधान. कराडची शरण येण्याची बाब पूर्वनियोजित होती का, धनंजय देशमुख यांचा आरोप. आणि 20 चे 2 आमदार व्हायला वेळ लागणार नाही, एकनाथ शिंदेंचं उद्धव ठाकरेंवर टीकास्त्र. आता पाहूयात सविस्तर वृत्त. मालेगाव तालुक्यातील एका कार्यक्रमाच्या निमित्ताने केंद्रीय मंत्री अमित शहा आज नाशिक दौऱ्यावर येत असून या कार्यक्रमासाठी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे हे देखील उपस्थित राहणार आहेत. आर्थिक स्थिती ढासळलेल्या नाशिक जिल्हा मध्यवर्ती बँकेला ऊर्जितावस्था प्राप्त होण्याकरिता पुढाकार घ्यावा यासाठी जिल्ह्यातील शेतकरी मंत्री शहा यांना साकडं घालणार आहेत. दावोस करारांच्या माध्यमातून महाराष्ट्रात 15,70,000 कोटींची गुंतवणूक होणार आहे असं विधान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलंय. तर दावोसमध्ये 61 करारांच्या माध्यमातून एकूण 15,70,000 कोटींची गुंतवणूक महाराष्ट्रात येणार असल्याची ही माहिती मुख्यमंत्र्यांनी दिली आहे. या गुंतवणुकीमुळे राज्यात 16 लाख रोजगाराच्या संधी उपलब्ध होणार असून विदर्भ, मराठवाड्यासह नाशिकसाठी करार करण्यात आल्याचं फडणवीसांनी म्हटलंय. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांनी विकासाच्या मुद्द्यांवर एनडीएमध्ये सामील व्हावं अशी इच्छा केंद्रीय समाज कल्याण मंत्री रामदास आठवले यांनी व्यक्त केली आहे. राष्ट्रवादीचे दोन्ही गट एकत्र आल्यानंतरच हे शक्य असल्याचंही त्यांनी यावेळी सांगितलंय. मंत्री आठवले नाशिकच्या दौऱ्यावर असून पत्रकारांशी संवाद साधताना त्यांनी शरद पवार आणि अजित पवारांच्या एकत्र येण्यावर हे भाष्य केलंय. राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे 25 जानेवारी रोजी जालना दौऱ्यावर येणार असल्याची माहिती शिवसेनाचे आमदार अर्जुन खोतकर यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. शिंदेंचा आभार दौऱ्याला जालन्यातून सुरुवात होणार असल्याचं सांगत खोतकर यांनी 25 जानेवारीला शहरातील आझाद मैदानावर जिल्ह्यातील शिवसैनिकांचा मेळावा पार पडणार असल्याची माहिती दिली आहे. या दौऱ्यादरम्यान शिंदे हे जिल्ह्यातील शेतकरी, व्यापारी तसेच उद्योजक यांच्यासोबत संवाद साधणार असल्याचं देखील खोतकर यांनी सांगितलंय.
ते आणि राज्याचे उपमुख्यमंत्री, माजी मुख्यमंत्री माननीय एकनाथराव शिंदे हे 25 तारखेला जालना जिल्ह्याच्या दौऱ्यावरती या ठिकाणी येत आहे. येण्याचा उद्देश मतदारांचे आभार यात्रा, धन्यवाद यात्रा आणि मुख्यमंत्री लाडकी बहीण या बहिणींचे त्यांनी केलेल्या सहकार्याबद्दल आभार मानण्यासाठी माननीय एकनाथराव शिंदेसाहेब हे 25 तारखेला दुपारनंतर.
कराडला अटक होण्यापूर्वी बीड ते पुणे वाहनांच्या ताफ्याचं सीसीटीव्ही फुटेज आता एक व्हायरल झाल्यामुळे कराडची शरण येण्याची बाब पूर्वनियोजित होती का, असा प्रश्न धनंजय देशमुख यांनी उपस्थित केलाय. तपास यंत्रणांना हे फुटेज का मिळत नाही? आतापर्यंत जो घटनाक्रम घडतोय त्याबाबत पोलीस यंत्रणा एकदाही व्यक्त झालेली नाहीये, असा सवाल करत देशमुख यांनी कराडला हॉस्पिटलमध्ये ऍडमिट करण्यामागे काहीतरी मॅनेजमेंट चालू असल्याचा आरोप देखील केलाय. बातमीपत्रात वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची, लगेचच परत येऊ. पाहत रहा NewsUncut. विश्रांतीनंतर पुन्हा एकदा स्वागत. आणि आता पुढची एक मोठी बातमी आहे. उद्धव ठाकरे यांनी काल झालेल्या मेळाव्यात महापालिका निवडणुकांचं रणशिंग फुंकलंय. एकला चलोचा नारा देखील दिलाय. महापालिका निवडणुकासाठी कार्यकर्त्यांच्या इच्छेप्रमाणे निर्णय घेणार असल्याचं सांगत शिवसैनिकांना तयार राहण्याचे आदेश देखील दिलेत. अंधेरीत झालेल्या कार्यक्रमात त्यांनी स्वतंत्र निवडणुका लढण्याचं स्पष्ट संकेत देखील काल दिलेत. गेली 2.5 वर्ष माझ्यावर टीका करण्यात आली, या टीकेला मी कामातून उत्तर दिलं. अखेर जनतेने दिलेल्या कौलानंतर टीकाकारांची तोंड बंद झाली आहेत. त्यांच्यावर आत्मपरीक्षण करण्याची वेळ आली असून ते अजूनही सुधारले नाहीयेत तर 20 चे 2 आमदार व्हायला वेळ लागणार नाही, असं टीकास्त्र उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी गुरुवारी म्हणजे काल झालेल्या मेळाव्यात नाव न घेता उद्धव ठाकरे यांच्यावर सोडलाय. राज्यात सत्तेत असलेल्या आणि महायुतीचे घटक पक्ष असलेल्या शिवसेना विरुद्ध राष्ट्रवादी हा वाद विकोपाला जाण्याच्या मार्गावर चाललाय. रोह्यातील क्रिकेट सामन्यांच्या उद्घाटनाला मंत्री भरत गोगावले, आमदार महेंद्र दळवी आणि आमदार महेंद्र थोरवे रोहा हे उपस्थित होते. यावेळी मंत्री भरत गोगावले आणि सेनेच्या दोन्ही आमदारांनी तटकरे यांच्यावर जोरदार शाब्दिक हल्ला चढवलाय. आम्ही मेहनत घेतली म्हणून राज्यात राष्ट्रवादीची लाज राखली हे विसरू नका, असा टोला लोकसभेच्या एकमेव विजयावरून मंत्री भरत गोगावले यांनी तटकरे यांना लगावलाय. जळगाव जिल्ह्यातील पाचोरा नजीक झालेल्या रेल्वे भीषण अपघातात 13 प्रवाशांचा मृत्यू झालाय. या अपघातानंतर जिल्हा रुग्णालयात मृतदेहांचे पोस्टमॉर्टम करून प्रशासनाच्या वतीने मृतांच्या नातेवाईकांना मृत्यू प्रमाणपत्र देत मृतदेह ताब्यात देखील देण्यात आलेत. लांबच्या ठिकाणी जाण्याकरिता रुग्णवाहिकेद्वारे काही मृतदेह नातेवाईकांसह रवाना करण्यात आले. बातमीपत्रात वेळ झाली छोट्याशा विश्रांतीची, लगेचच परत येऊ. पाहत रहा NewsUncut. विश्रांतीनंतर पुन्हा एकदा स्वागत. आणि आता पुढची बातमी अत्यंत धक्कादायक आहे. सोलापूरमधील सांगोल्यात पोषण आहाराच्या तांदळात चक्क उंदराच्या लेंडा आढळल्यात आणि यामुळे एकच खळबळ उडाली आहे. शालेय पोषण आहारासाठी वापरल्या जाणाऱ्या तांदळात उंदराच्या लेंडा आढळून आल्यात. हा धक्कादायक प्रकार सांगोला तालुक्यातील कमलापूर येथे समोर आलाय. सांगोला तालुक्यातील अंगणवाडी आणि प्राथमिक शाळेतील विद्यार्थ्यांना तांदळाबरोबर इतर साहित्य दिलं जातं. याच तांदळासह इतर धान्यांमध्ये उंदराच्या लेंड्या आढळून आल्याने एकच खळबळ उडाली आहे. हा धक्कादायक प्रकार स्थानिक नागरिकांनी समोर आलाय तेव्हा माध्यमांसमोर हा विषय समोर आलाय. लाऊडस्पीकरचा उपयोग करणे कोणत्याच धर्मासाठी आवश्यक बाब नाही असं परखड मत व्यक्त करत मुंबई उच्च न्यायालयाने गुरुवारी म्हणजे काल ध्वनी प्रदूषण करणाऱ्या लाऊडस्पीकर विरोधात लवकरात लवकर कारवाई करण्याचे निर्देश दिलेत. मर्यादापेक्षा जास्त आवाज शरीरासाठी घातक असून धार्मिक संस्थांना आवाजाच्या मर्यादा पालन करण्याच्या सूचना देखील दिल्यात असे निर्देश न्यायालयाने सरकारला दिलेत. हिंदू स्मशानभूमीसाठी जालना तालुक्यातील सेवली ग्रामपंचायत ग्रामस्थांनी आमरण उपोषणाला सुरुवात केली आहे. स्मशानभूमीची वारंवार मागणी करूनही प्रशासन दखल घेत नसल्याने सेवली ग्रामस्थांनी आमरण उपोषणाचे हत्यार उपसलं असून ग्रामस्थांच्या मागणीची दखल न घेतल्यास आणखी तीव्र आंदोलन करण्याचा इशारा देखील त्यांनी दिला.
आज रोजी सेवली येथील सर्व ग्रामस्थांनी हा प्रशासनाकडे जवळपास 1 ते 1.5 वर्षापासून सेवली येथे हिंदू स्मशानभूमीसाठी जागा उपलब्ध करून द्यावी याच्यासाठी गावकऱ्यांनी, समस्त गावकऱ्यांनी प्रशासनाकडे मागणी केली, पण अद्यापही 1 ते 1.5 वर्षापासून प्रशासनानं कोणतीही मागणी जी गाव त्याचा पाठपुरावा केला नाही आणि त्यामुळं आज सेवलीवासियांना इथं उपोषण करण्याची वेळ आली आणि आज सकाळपासून ग्रामस्थ उपोषणाला बसले, काही उपोषणकर्ते बसले. अद्यापर्यंत कोणीही शासनाचं प्रतिनिधी इथं आलं नाही त्याची दखल घेण्यासाठी. तरी आमच्या गावकऱ्याच्या वतीनं शासनाला विनंती आहे की लवकरात लवकर स्मशानभूमीकरता जागा उपलब्ध करून द्यावी, जेणेकरून ह्या गावाची समस्या सुटेल. कारण सेवली हे गाव कमीत कमी 15 ते 20 हजार लोकसंख्येचं गाव आहे आणि इथे स्मशानभूमी उपलब्ध नसल्यामुळं व्यक्ती मरण पावल्याच्या नंतर त्यांचा अंतिम विधी करण्यासाठी खूप लोकांना त्रास होतो. सर्वच लोकांकडे शेती उपलब्ध नाही, याची दखल शासनानं घ्यावी, माननीय जिल्हाधिकारी साहेबांनी आणि तहसीलदार मॅडम यांनी घ्यावी आणि लवकरात लवकर जागा उपलब्ध करून द्यावी. शासनाजवळ गव्हर्नमेंटची महसूल खात्याची जागा सुद्धा इथे उपलब्ध आहे, त्याच्यावर त्यांनी योग्य निर्णय घेऊन लवकरात लवकर जागा उपलब्ध करून द्यावी, ही समस्त ग्रामस्थांची, सेवलीवासियांची विनंती आहे.
Maharashtra, गुजरात, मध्य प्रदेशसह 13 राज्यातील सुमारे 200 टोलनाक्यांच्या संगणकांवर राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणासारखे हुबेहूब सॉफ्टवेअर इन्स्टॉल करून फास्टॅग नसलेल्या वाहनांकडून कोट्यावधी रुपयांचा टोल वसूल केल्याचा खळबळजनक प्रकार उघडकीस आलाय. यात महाराष्ट्रातील मलकापूर आणि खानिवडे दहिसर नाक्यांचाही समावेश आहे. या प्रकरणी उत्तर प्रदेश STFचे 2 व्यवस्थापकांना अटक देखील करण्यात आली आहे. या गैरप्रकाराचा म्होरक्या आलोक सिंग याची चौकशी केल्यावर हा घोटाळा गेल्या 2 वर्षांपासून सुरू असल्याचं समोर आलंय. यामुळे NHAI तब्बल 200 कोटी रुपयांचा फटका देखील बसलाय. या बातमीसह वेळ झाली बातमीपत्रात इथेच थांबायची. पाहत रहा NewsUncut.